मिरज जंक्शनवर सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटलच्या वतीने रेल्वे ईएमआर सेवेचे उद्घाटन. रेल्वे प्रवाशांना अपघात, आपत्कालीन परिस्थिती किंवा अचानक तब्येत बिघडल्यास तातडीने वैद्यकीय मदत मिळावी यासाठी मिरज जंक्शन रेल्वे स्थानकावर आपत्कालीन वैद्यकीय कक्ष, इमर्जन्सी मेडिकल रूम ईएमआरची सुविधा सुरू करण्यात आली आहे. ही सुविधा सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे उपलब्ध करून देण्यात आली असून ही सेवा पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकातील हजारो प्रवाशांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या सुविधेचे उद्घाटन माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार व माजी कामगार मंत्री यांच्या हस्ते आज सकाळी दहा वाजता मिरज जंक्शन येथे पार पडले. प्रमुख अतिथी म्हणून श्री समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष जनसुराज्य पक्ष, रेल्वेचे अधिकारी डॉक्टर निलेश शिरगावकर, डॉक्टर नौशीन कपाशीकर, डॉक्टर सिमरन, रेल्वे अधिकारी पुणे डिव्हिजन, स्टेशन मास्तर श्री जे आर तांदळे आणि सेवासदन हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात सेवासदन हॉस्पिटलचे इतर संचालक doctor Sakshi Patil, doctor Deepa Patil, medical director Shri Yogesh Patil, doctor Amruta Date, Shri Chirag Martin, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, मिरज जंक्शन सारख्या महत्त्वाच्या व गर्दीच्या रेल्वे स्थानकावर अशा आरोग्य सुविधांची नितांत गरज होती. आता प्रवाशांना वेळेवर उपचार मिळून अनेकांचे प्राण वाचू शकतील. श्री समितदादा कदम यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले, सेवासदन हेल्थ केअर ग्रुपने सामाजिक बांधिलकीतून ही सेवा सुरू केली आहे, हे निश्चितच प्रशंसनीय आहे. सेवासदन हेल्थ केअर ग्रुपचे संस्थापक व चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील यांनी सांगितले, रेल्वे प्रवाशांसाठी ही सेवा जीवनरक्षक ठरेल. डॉक्टर, नर्सिंग कर्मचारी, रुग्णवाहिका, औषधालय आणि तातडीच्या वैद्यकीय सुविधांसह हा केंद्र कार्यरत राहील. रेल्वे प्रशासनाने देखील सेवासदनसोबत ही सेवा सुरू केल्याबद्दल समाधान व्यक्त केले असून भविष्यात अशा सुविधा अधिक ठिकाणी उभारण्याची योजना असल्याचे यावेळी सूचित केले.
अटॅक आला किंवा ॲक्सिडेंट झाला किंवा काही झालं तरी ताबडतोब त्याला उपचार ताबडतोब मिळावे, एक तासात त्याला उपचार मिळावे, निदान व्हावं आणि नंतर मग त्याला दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला चान्स मिळावा, ह्या दृष्टिकोनातून हे हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. आपले सेवा सदनचे रविकांत पाटील सर असतील, भार्गव सर असतील, आमचे रेल्वेचे अधिकारी, आमचे मित्र असतील, बाकी सर्वांनी मिळून हे चालू केलेलं आहे सेवा सदनचं हे हॉस्पिटल, एम आर हॉस्पिटल. या उद्घाटन प्रसंगी यांनी मला बोलवलं. आज त्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करेन की आपण ह्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून हा उपचार तातडीचा उपचार म्हणून करतोय आपण आणि इथून आपल्याला काय प्रॉब्लेम असेल तर मोठ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जाईल. तर त्या दृष्टिकोनातून त्यांचे लाभ आपण घ्यावेत. मी ह्या उपक्रमाला, ह्या हॉस्पिटल, एम आर हॉस्पिटलला आणि रेल्वेच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.